नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
प्रभू श्री राम लल्ला प्राण प्रतिष्ठेनिमित्त सबंध भारत देशामध्ये दिवाळी साजरी होणार हे सर्वांना ज्ञात होतं. त्याचेच औचित्य साधून काल न्यू आदिशक्ती बालाजी बंदपट्टे एकशे अकरा यांच्या ग्रुपच्या वतीने संकल्पनेतून भगवान प्रभू श्रीराम यांच्या पूर्णाकृती मूर्तीचे पूजन करून दीप प्रज्वलन करून आकर्षक असा रांगोळीच्या देखाव्याने जल्लोष साजरा करण्यात आला. त्यालाच युवकाच्या ढोल ताशाच्या गजराने देखील साथ दिली आणि न्यू आदिशक्ती ग्रुप यांच्या वतीने श्री रामलल्लाचे भक्त आनंदमय वातावरणात बेधुंद होऊन गेले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर मंगळचे युवक नेते प्रणव परिचारक आणि दयावान ग्रुपचे अध्यक्ष लखन चौगुले, समाजसेवक वैभव भोसले, माजी नगरसेवक अंबादास धोत्रे, युवक नेते पिंटू पवार यांनी प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचे पूजन करत जल्लोष साजरा केला. यावेळी आलेल्या सर्व भाविक भक्तांना जिलेबी देखील वाटप करण्यात आली. तर जय श्रीरामच्या गाण्यावर तरुणाईने ठेका धरल्याचे चित्र पाहायला मिळाले. न्यू आदिशक्ती बालाजी बंदपट्टे एकशे अकरा ग्रुपच्या मित्रपरिवाराच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सदस्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार करण्यासाठी आतोनात प्रयत्न केल्याचे देखील पाहायला मिळाले.